कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेला विस्तार अधिकाऱ्यांनी दिली भेट. दोन शिक्षकावरती कारवाई करण्याचा इशारा दिल्यानंतर पालक पाठविणार शाळेला विद्यार्थी. कोंतेवबोबलाद ता.जत जि.सांगली येथील जिल्हा परिषद कन्नड शाळेतील एक शिक्षक शिकवत नाहीत तर एक शिक्षक बेपत्ता आहे. त्यामुळे या शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता ढासळली असून पालकांनी वारंवार जत पंचायत समितीच्या शिक्षण विभागाला लेखी निवेदन देऊनही याकडे शिक्षण विभाग कानाडोळा केला असल्याचे सोमवारी पालक संतप्त झाले. त्यांनी चक्क शाळेतील विद्यार्थी सर्व पालकांनी आपल्या घरी घेऊन गेले. याबाबतचे वृत्त TV1 मराठीने दिल्यानंतर जत पंचायत समितीचे शिक्षण विस्ताराधिकारी अन्सर शेख यांनी तातडीने दुपारी या शाळेला भेट दिली. शाळा व्यवस्थापन समिती व पालकांची बैठक घेतली. शाळेतील दोन शिक्षकावर कारवाई करण्याचा इशारा दिल्यानंतर पालकांनी पुन्हा मुले शाळेत पाठवण्याचे आश्वासन दिले. एकंदरीत या शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता मात्र चांगलीच ढासळलेली आहे. पालकांच्या वारंवार तक्रारी करूनही शिक्षण विभाग याकडे लक्ष का देत नाही? पंचायत समितीचा शिक्षण विभाग झोपेचे सोंग घेतो का, असा संतप्त सवाल शाळेतील पालक व व्यवस्थापन समितीने विचारलेला आहे. शासनाचा गलेलठ्ठ पगार घेऊन विद्यार्थ्यांना न शिकवणाऱ्या शिक्षक व बेपत्ता असलेले शिक्षक यांच्यावरती काय कारवाई होणार, याकडे आता संपूर्ण जत तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.